शेवगाव शहर पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत शेवगाव शहर पाणीपुरवठा योजनेचा आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या कामासाठी तब्बल 72 कोटी 50 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला. या योजनेच्या माध्यमातून शेवगावच्या नागरिकांना गुणवत्तापूर्ण पाणीपुरवठा सुनिश्चित करण्याचं उद्दिष्ट आहे. यामुळे शहरातील पाण्याच्या टंचाईच्या समस्येवर मात करता येईल आणि नागरिकांचं जीवनमान सुधारण्यात मदत होईल. या योजनेमुळे शहरात नागरिकांना जो पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत होता, तो आता कायमचा संपुष्टात येईल. शेवगावच्या विकासाच्या या गतीमुळे स्थानिक नागरिकांचं जीवन अधिक आरामदायक आणि समृद्ध होईल. या कार्यक्रमासाठी शेवगाव नगर परिषद मुख्याधिकारी संतोष लांडगे, तहसीलदार प्रशांत सांगडे, पोलीस उपनिरीक्षक धरमसिंग सुंदरडे, भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील माता भगिनी उपस्थित होते.
शेवगावातील सर्व बंधू भगिनींना मनापासून नवरात्रीच्या शुभेच्छा व्यक्त करते. गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला शेवगाव पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ उद्या सकाळी 10 वाजता कोरडे वस्तीवर आपण घेत आहोत. खरं तर नवरात्रीच्या पर्वावर मनस्वी आनंद होतोय की खूप वर्षापासून आपण ज्या पाणीपुरवठा योजनेच्या कामासाठी प्रतीक्षेत आहोत किंवा वाट पाहत आहोत, त्या योजनेला या नवरात्रीच्या काळामध्ये जो महिला भगिनींचा अतिशय आनंदाचा सण उत्सव आहे, नवदुर्गेचं आपण स्वागत करत आहोत, त्याच निमित्ताने ह्या भूमिपूजन समारंभाला आपण सर्वांनी आलं पाहिजे ही माझी आग्रहाची विनंती आहे. मला खात्री आहे आपण सर्वजण या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, जेणेकरून येणाऱ्या 2 दिवसामध्ये प्रत्यक्षामध्ये या पाणीपुरवठा योजनेच्या कामाला सुरुवात होईल. अवश्य यावं एवढीच विनंती करते आणि पुन्हा एकदा आगामी काळातील दसरा आणि दसरा आणि दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.
प्रतिनिधी अल्लाउद्दीन शेख, news today 24, Shevgaon, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाएं सैमसंग के AI powered TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.